माऊली माऊलीचा जयघोष करत नीरा पवित्र तीर्थामध्ये आज संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं शाही स्नान पार पडले आज सकाळी माऊलींचा हा सोहळा वाल्मिकाची नगरी असलेल्या वाल्हेनगरीतून मार्गस्थ झाला आणि आलेला सोळा निरा नगरीमध्ये विसवला दुपारी एक वाजता माऊलींच्या सोहळ्याने शाही स्नानासाठी प्रस्थान केलं यानंतर दुपारी दीड वाजल्याच्या सुमारास पवित्र निरा नदीच्या पाण्यामध्ये माऊलींना शाही स्नान घालण्यात आलं शाही स्नानानंतर हा माऊलींचा सोहळा आता सातारा जिल्ह्यातील मार्गस्थ झाला आहे बाबांची नगरी असलेल्या सातारा जिल्ह्यातील दोनंद दो नगरीमध्ये हैबत आता हा सोहळा दिसावणार आहे